सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं Akash with Mastersमध्ये स्वागत आहे. थोडासा वेगळा विषय आहे मंडळी. तुम्ही पत्रकार संग्रामजी धनवे यांना ऐकलंच असेल, कधीतरी यांची पत्रकारिता तुम्ही पाहिली असेल. मराठी महाराष्ट्र न्यूज हे त्यांचं चॅनल तुम्ही पाहिलंच असेल आणि त्या चॅनलवरला कॉन्टेंटही पाहिला असेल, जो कॉन्टेंट केवळ वारकरी संप्रदायाची एक बाजू मांडतो आणि संप्रदायाला नावं ठेवण्याचं काम करतो आणि बदनाम करण्याचं काम करतो, असं सुद्धा आपण म्हणू शकतो. मित्रांनो, संग्रामजी म्हणले मी, त्याच्यामुळे त्यांना काही ट्रोल करण्याचा माझा हेतू नाही किंवा त्यांना वाईट वाटावं असं या व्हिडिओमधून मला काही बोलायचंही नाही आहे. फक्त त्यांच्या व्हिडिओमध्ये त्यांच्या व्हिडिओमुळे ज्या वारकरी संप्रदायाच्या भावना दुखावल्या जातात, मग त्या कोणीतरी कुठेतरी कुठल्या तरी प्लॅटफॉर्मवर जे आहे ते व्यक्त केल्या पाहिजेत. बऱ्याच जणांना प्लॅटफॉर्म नाही आहे, मग माझ्याकडे हा चॅनलचा प्लॅटफॉर्म आणि आपला परिवार आहे म्हणून हा व्हिडिओ बनवतो आहे. तर मित्रांनो, sangram dhanve त्यांच्या चॅनलमध्ये असं म्हणत असतात, जाऊ दे आपण त्यांना सर म्हणू, सर त्यांच्या चॅनलमध्ये असं म्हणत असतात की मी कुठलाच सब्जेक्ट जो आहे किंवा कुठलाच व्हिडिओ शहानिशा केल्याशिवाय बनवत नाही आणि पुराव्याशिवाय बनवत नाही. तर आजचा सुद्धा व्हिडिओ मी पुराव्यानिशीच बनवतो आहे आणि काही असे स्पेसिफिक पुरावे मी आपल्याला देणार आहे, काही असे मुद्दे आपल्याला सांगणार आहे ज्याच्यातून आपल्याला लक्षात येईल की त्यांची पत्रकारिता ही केवळ कमर्शियल हेतूनेच चालते, म्हणजे पैशासाठीच चालते. तर याच्यामधला पहिला मुद्दा मंडळी, काल परवाचाच व्हिडिओ आहे ना, फार कशाला लांब जायचे. काल परवाच्या व्हिडिओमध्ये ते काय म्हणले की आता मी असं ठरवलं, एक तुकोबारायचं एक प्रमाण दिलं त्यांनी, जे प्रमाण तुम्हाला खाली लिहून येत आहे आणि त्या प्रमाणाच्या वे आता हे प्रमाण हुडकण्यासाठी सुद्धा त्यांनी गाथा पाहिला आहे का हा प्रश्न आहेच आहे, का कोणातरी ऐकलं आणि तेच सांगितलं हा सुद्धा प्रश्न आहे. चला सोडा. ते काय म्हणले की आता वारकरी संप्रदायाचं हे जे वारकरी संप्रदायातलं तण आहे ते मी उपटायचं ठरवलं आहे आणि संप्रदाय स्वच्छ करायचं ठरवलं आहे असा त्याचा अर्थ होत असेल कदाचित. आणि त्याच्यानंतर ते म्हणले की आता हे तण खोदून काढणार आहे, महाराष्ट्री महाराष्ट्र याच्या बुडाशी जाणार आहे आणि ते तण जे आहे ते बुडातून उपटून काढण्याचा पर्याय जो आहे तो मी निवडला आहे आणि ते मी करणार आहे. आता मला एक उत्तर द्या, माझी अशी एक शंका आहे तुम्हाला माऊली, की आपण ज्या तण उपटायची भाषा करत आहात, ज्या शेतीतलं तण उपटायची भाषा करत आहात, त्या शेतीशी आपला काही संबंध आहे का? आपण त्या शेतीचे मालक आहात का? आपण त्या शेतीमध्ये राबता का? याचे उत्तर तुम्ही मला द्या. आपण वारकरी संप्रदायात राबता का? आपण वारकरी संप्रदायातली सेवा करता का? किंवा कुठेतरी आपला वारकरी संप्रदायाचा संबंध आहे का? बोला ना. कुठं आपण टाळ घेऊन उभा असलेले आम्हाला दिसता का? कुठं हरिपाठ वाचलेले आम्हाला दिसता का? कुठं दिंडीमध्ये चालायलेले आपण दिसता? केवळ पत्रकाराला स्वातंत्र्य आहे म्हणून तुम्ही व्हिडिओ बनवताय बरं का, नसता वैयक्तिक या शेतीशी तुमचा कुठलाही संबंध नाही ज्याची तुम्ही तण उपटायची भाषा करत आहात. हा मुद्दा क्लिअर झाला. मग आता उरतात दोन प्रकार, जे केवळ तुमची पत्रकारिता पैशासाठी चालते आणि प्रसिद्धीसाठी चालते हे दर्शवतात. त्याच्यातला पहिला मुद्दा, शेती तुमची नसून जर तुम्ही तण उपटायची जर भाषा करत असाल तर एकतर ते तण उपटण्यासाठी तुम्हाला रोजगार मिळाला आहे त्या शेतीस शेतकऱ्याकडून किंवा कोणाकडून तरी, आणि दुसरा मुद्दा, जर रोजगारही नाही मिळाला तरीही मुद्दा पैशासाठीच येतो की त्यात उपटलेल्या तणामधून तुम्हाला काहीतरी कमवायचं आहे. नसता एवढी निरपेक्षता भावना तर आपली नसू शकते किंवा समोरच्या शेतकऱ्याचं चांगलं व्हावं हा माझा हेतू आहे म्हणून मी त्याच्या शेतात गेलो आणि तण उपटलं.
नाही. आपला हेतू पुरेपूर कमर्शियल आहे आणि प्रसिद्धीसाठी चाललेले हे आम्हाला दिसून येतं. कसं चाललेलं आहे चला याचाही पुरावा देतो मी आपल्याला. बघा, याच्यामधला दुस तिसऱ्या क्रमांकाचा मुद्दा आहे की मी सांगितलं की उपटलेल्या तणामधून त्यांना काहीतरी कमवायचं असेल, कमवतात, ऑब्विसली कमवतात. आणि ते कशा प्रकारे कमवतात तुम्हाला सांगतो मी. मंडळी, तुम्ही त्यांचे थंबनेल बघा, तुम्ही त्यांचे जे आहे ते टायटल्स बघा, त्यांना माहिती की अशा प्रकारचे टायटल टाकले ना, असे थंबनेल टाकले की आपला व्हिडिओ व्हायरल होणारच. मग त्या घटनेमध्ये किती तथ्य काय तिथं जाऊन तपासायचं नाही, काय नाही काय नाही. कोणीतरी ऐकले कानावर, कोणाचे तरी दोन तीन फोन आले, व्हिडिओ बनवायचा. त्या घटना खऱ्या आहेत नाही खऱ्या आहेत, चला तो माझा विषय नाही, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही, समाज त्याच्यासाठी तत्पर आहेच आहे. पण मी आपल्या पत्रकारिता पैशासाठीच चालते याच्यावरती बोलतो आहे. तुम्ही काय करता की तुम्हाला माहिती की असे थंबनेल जर आपण टाकले, असे जर विषय आपण घेतले तर व्हिडिओचा सी टी आर वाढतो. C T R means click through rate, म्हणजे आपण व्हिडिओ पाहिल्यानंतर क्लिक करतो त्याला क्लिक थ्रू रेट म्हणतात. आणि हा सी टी आर जर चांगला असेल, मराठी भाषेला आधीच आर पी एम कमी असतो, हा जर सी टी आर जर चांगला असेल तर तुम्हाला आर पी एम चांगला मिळतो. आर पी एम म्हणजे रेट पर माईल, ज्याच्याद्वारे व्हिडिओचा किती भाव लागणार आहे, म्हणजे एका व्हिडिओला एक हजार व्ह्यूज मागे किती पैसे मिळणार आहेत हे ठरलं जातं. मग तुम्हाला माहिती की असे जर सनसनी कॉन्टेंट आपण टाकले की C T R R P M वाढणार आहे आणि आपल्याला चांगला पैसा मिळणार आहे, आपण प्रसिद्ध होऊ शकतो. मग आता बोला, ही आपली पत्रकारिता पैशासाठी चालत नाही आहे का? आणि जर नाही तर मला एक उत्तर द्या, तुम्ही एकच बाजू कशी मांडता? एकच झालेली घटना तिलाच खोदून काढायची आणि याची भाषा करता तुम्ही. ज्या शेतातलं तुम्ही गवत उपटायची भाषा करता ते शेतातलं फक्त गवतच उपटायचं का तुम्हाला? त्या शेतामध्ये असलेलं पीक त्याची निगा नाही का राखायची, त्याला फवारणी नाही का करायची? म्हणजे संप्रदायातलं फक्त साफ साफसफाईच करायची का तुम्हाला? जे चांगलं साफसफाईचं आहे ते दाखवायचंच नाही आहे तुम्हाला. जे चांगले कीर्तनकार आहेत, आजसुद्धा असे कीर्तनकार आहेत माऊली, तुम्ही जरा थोडंसं हे करा त्याच्यावरती की ज्यांच्या मुलाखती घेतल्या जाऊ शकतात असे जीवन आहेत, पण तुम्हाला ते दाखवायचं नाही आहे का? कारण याच्यावरती रीच चांगली नाही, पैसा येणार नाही, म्हणजे करायचे तरी कशासाठी? आणि ज्याला तुम्ही खोदून काढायची आणि ही भाषा करताना मंडळी मला एक सांगा, तुम्ही फक्त खोदून काढायचे तुम्ही म्हणजे तुमच्या पत्रकारितेचं कसं आहे माहिती का सर? एक तुम्हाला ऑब्विस ओपन बोलतो, चला जाऊ द्या. तुमच्या पत्रकारिता ही अशा याच्यामधली आहे की पत्रकाराचं काम काय आहे की इकडलं ऐकायचं, इकडलं ऐकायचं, मग त्या दोघांचंही मांडायचं आणि मग आपलं मत सांगायचं. असं जेव्हा आम्ही गुगलवरती सर्च करतो तेव्हा तिथं हे नेम पाहायला भेटतात. मात्र आपल्याला इकडली बाजू पाहायचीच नाही आणि ऐकायची सुद्धा नाही, ही बाजू खरी नाही हीच मांडायची, कारण हिच्याद्वारे आपल्याला चॅनलला रीच चांगली भेटते म्हणून. म्हणजे आपली पत्रकारिता कुठून सुरू होते माहिती का? एक झाड आहे आंब्याचं चांगलं, त्या झाडावरचा एक आंबा वरच्याकडचा जो आहे तो त्याला पाड लागला आहे, तो खाली पडला आहे पाड, आणि चार पाच दिवस त्या पाडाला कोणीतरी पाहिलं नाही म्हणून जो आहे तो तो पाड सडून गेला आहे. आणि आपली पत्रकारिता इथून सुरू होते. आपण येता, अरे हा कसं काय आंबा पडला, हा काय आंबा आहे का, आणि हे काय झाड आहे का, आणि असला कसला आंबा जो खाली पडल्या पडल्या सरून गे सडून गेला. अहो हो थांबा, ते सडलेला आंबाच का दाखवण्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे मला सांगा ना. त्या झाडावरती काही चांगले आंबे आहेत ते दाखवा, ते झाड कितीतरी परिवाराला सावली देते ते दाखवा, त्या झाडावरचे जे आंबे आहेत ते पिकल्यानंतर कितीतरी परिवाराला आनंद देणार आहेत ते पण दाखवा ना. फक्त एकच बाजू कशी आपण दाखवता? म्हणजे याच्यावरूनच लक्षात येतं आमच्या की आपला हेतू केवळ कमर्शियल आहे, तुम्हाला फक्त स्टंट करायचे आहेत व्हिडिओचे आणि त्याच्याद्वारे तुमचा जे आहे ती प्रसिद्धी तुम्हाला वाढवायची आहे. हे उघडे हे पुरेपूर दिसतं मा माऊली आम्हाला, खरं सांगायचं झालं तर केवळ कमर्शियल हेतूसाठीच आपली पर पत्रकारिता चालते. बरं, आता विषय असा आहे त्याच्यामधले लूप होल्स तुम्हाला माहीत झालेले सगळे. तुम्ही जरी एखादा व्हिडिओ एखाद्या व्यक्तीच्या संदर्भात बनवला तरी तुम्हाला माहिती की त्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नार्थक चिन्ह यूज केलं तर आपल्यावरती काही ऑब्जेक्शनही येणार नाही आहे. बरं, तुम्हाला सांगायची काही सोयही नाही बरं का. म्हणजे तुमचं असं झालं की तुम्हाला चांगलं बिलकुल दाखवायचं नाही आहे. मला सांगा, तुम्ही म्हणता की मला बऱ्याच कीर्तनकारांचे फोन येतात आणि ते म्हणतात तुम्ही पा चांगलं कार्य करता वगैरे वगैरे, असतीलही फोन, तुम्ही चांगलं कार्य करा, त्याच्याबद्दल आमचं काही मतही नाही, तुम्ही तुमची पत्रकारिता चालू द्या, तुम्ही त्याच्यासाठी स्वातंत्र्य आहात. मात्र मला एक सांगा, तुम्ही काल परवा एक शब्द आणखी वापरला की संप्रदायात बोटावर एवढे मोजण्या इतके कीर्तनकार चांगले राहिलेले आहेत. तुम्हाला ज्या कीर्तनकाराचे फोन येतात ना त्यांना एकदा विचारा की तुमच्या अंतःकरणात ज्ञानोबारायांना ठेवून सांगा म्हणा की वारकरी संप्रदायात बोटावर मोजण्या इतकेच कीर्तनकार चांगले राहिले आहेत म्हणून. अहो नाही, कोणी सांगितलं तुम्हाला असं की संप्रदायात बोटावर मोजण्या इतकेच कीर्तनकार चांगले राहिलेले आहेत? जाऊ द्या, चला हे व्हिडिओ जे पाहतायत मंडळी, मला आपण उत्तर द्या, आपल्या शेतीमध्ये तण बोटावर मोजण्या इतकं असतं का पीक बोटावर मोजण्या इतकं असतो? अहो ऑब्व्हियसली तण फक्त बोटावर मोजण्या इतकं असतं आणि आपलंही तसंच झालेलं आहे संग्राम माऊली. आपल्याला फक्त बोटावर मोजण्या इतकं तण दिसतंय, पण आपण त्यालाच ट्रेंडिंगमध्ये आणून बोलताय काय की संप्रदाय फक्त पीक बोटावर मोजण्या इतके. अहो नसतं माऊली असं कुठल्याच शेतामध्ये, कुठल्या संप्रदायात असं नसतं. फक्त विषय काय होतो तुम्हाला मी तेच म्हणलं ना, akashpatil Maharaj यांचं कीर्तन असं म्हणल्यावर कोणी ऐकत नाही. मात्र पहा आकाश महाराज पाटील रस प्याला ये माय या गाण्यावरती काय बोलले, हे लोकांना चालतं. मग ह्याला फार वाय व्ह्यूज मिळतात आणि आपली थेरी हीच आहे. आपल्याला बरोबर माहिती की व्ह्यूज कशाने मिळणार आहे आणि कशाने आपण जे आहे ते व्हायरल होणार आहे, कशाने आपला व्हिडिओचा पैसा जास्त बनणार आहे आणि त्याच पद्धतीनं आपण आपली पत्रकारिता करता माऊली. हे आम्हाला उघड उघड दिसत आहे ना, याच्यामध्ये काही फारसं डोकं लावायची गरज नाही. त्याच्यामुळे पहिला हेतू तर हा आहे की आपली पत्रकारिता ही कमर्शियल हेतूनेच चालते आणि पैशासाठीच चालते. बरं, याच्यातला दुसरा मुद्दा, ज्या संप्रदायाला आपण साफसफाई करण्याची भाषा करत आहात आणि ज्या संप्रदायाबद्दलचे मला सांगा, ज्या मंडळीचे तुम्हाला फोन येतात त्यांना एकदा विचारा ना तुम्ही बाबा की चांगले माणसं किती वारकरी संप्रदायात. मी सांगतो ना तुम्हाला, आजसुद्धा असे काही विद्यार्थी ज्यांच्या मांड्या सुचतायत गाठावर रियाज करू करू आळंदीच्या, त्यांना दाखवा ना तुम्ही. आजसुद्धा ज्ञानोबारायाच्या मंदिरामध्ये दूध पिऊन पारायण करणारी मंडळी आजसुद्धा आळंदीमध्ये कितीतरी अशा संस्था चालत आहेत जे लाखो विद्यार्थी घडवत आहेत, त्यांचे व्हिडिओ बनवा ना तुम्ही. पण नाही, तुम्हाला ती बाजूच दाखवायची नाही आहे, तुम्हाला फक्त एक बाजू दाखवायची आणि तीच माझी खरी म्हणायची. बरं, आता याच्यामध्ये बी आणि यांचा स्वभाव काय माहिती का, यांना जो कोणी कॉल केला आणि सांगायला गेलं सर ते असं असं होतं तसं तसं नाही, लगेच त्याची कॉल रेकॉर्डिंग हे महाशय यूट्यूबला टाकतात आणि झालं, मला अंधभक्ताचा फोन आणि पहा मला अंधभक्त काय बोलला. म्हणजे आपल्याला बोलायची सुद्धा सोय आपण ठेवलेली नाही आहे.
मागे माझ्या मित्रांनी यांना फोन केला, अनुयायी आहेत वारकरी संप्रदायातले माझे, की संग्राम सर तुम्ही जे व्हिडिओ बनवतायत अत्यंत लीन त्याची भाषा, तो व्हिडिओ क्लिप आहे यूट्यूबवरती, हे तुम्ही व्हिडिओ बनवतायत हे चुकीचं आहे, तुम्ही आमची भावना समजून घ्या, आम्हालासुद्धा याचा त्रास होतो आहे, तुम्ही जी माहिती टाकली आहे ही चुकीची आहे, तुम्ही त्याची शहानिशा करा मग व्हिडिओ टाका. या महाशयांनी तीच रेकॉर्डिंग यूट्यूबला टाकली. आता या पत्रकारितेला आम्ही काय नाव द्यावं सर, बोला ना. केवळ एखादा व्यक्ती तुम्हाला खरं सांगण्यासाठी फोन करतोय, समजून सांगण्यासाठी फोन करतोय, पण आपण तीच कॉल रेकॉर्डिंग जर यूट्यूबवरती टाकत असाल तर याला नेमकं आम्ही पत्रकारिता कोणची, कसलं जर्नलिझम याला म्हणावं आम्ही, बोला ना. हां, आणि कसं तुम्हाला आम्ही ॲक्सेप्ट करावं सांगा. तुम्हाला जर एकच बाजू मांडायची आणि त्याच बाजूतलं तणू तुम्हाला उपटून काढायचं आहे, आलेलं चांगलं पीक दाखवायचंच नाही आहे, तर आम्ही तुमची पत्रकारिता कशी ॲक्सेप्ट करावी हे सांगा. आणि तुम्ही प्लीज माइंड करू नका की मी हा व्हिडिओ अशा प्रकारे बनवतो आहे, फक्त मी माझी आत्मीयता तुम्ही समजून घ्या की तुम्हाला जर एखादा व्यक्ती बोलायला फोन करते, आपण एक आधी एक एक आणखी एक क्लिप आहे आपल्या चॅनलवरती, ते तो मुलगा तुम्हाला रिक्वेस्ट करतो की आमची बदनामी होते, आम्हाला चार लोकं गावामध्ये नीट बोलत नाही तुमच्या ह्या व्हायरल झालेल्या क्लिपमुळे, त्या व्यक्तीचं असेल ते असेल, तुम्ही आमची क्लिप कशाला टाकली त्याच्यावरती? पण तुम्हाला नाही, तुम्हाला फक्त तिथं कॉन्टेंट पाहिजे, समोरच्याचं काही का होईना, आपली क्लिप त्यानं रेकॉर्ड केलेली पहा अंधभक्त मला काय बोलला या हेतूने तुम्हाला क्लिप फक्त जे आहे ते व्हायरल होण्यासाठी टाकायचे. वस्तुस्थितीनं तो व्यक्ती काहीच बोललेला नसतो, फक्त आपल्याला त्याचा भाऊ करायचा असतो, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे तुम्हाला बोलायचीही सोय राहिलेली नाही आहे. बरं, बोलायला तुम्ही येता तरी कुठं पुढे? मी यांना फोन केला, म्हणलं तुम्हाला जे आहे ते बोलायची, इ-, इकडं काही स्क्रिप्ट नाही बरं का, ते व्हिडिओचं लॅपटॉप चालू आहे म्हणून बघते ना, असं तुम्ही म्हणायचे स्क्रिप्टमध्ये बोलू बोलू बघू बघू जे आहे ते बोलायला लागलाय. मी या संग्राम माऊलीला फोन केला. फोन केल्यानंतर म्हणलं काय करा की आता यांना कॉलवर बोलावं काही समजून सांगायला जावं तर हे दाब टाकून बोलतात आणि समोरचा काही उपसला की बास मग पहा मला अंधभक्त काय बोलला म्हणून रेकॉर्ड टाकतात. याच्यामुळे मी काय ठरवलं की तुम्ही एक व्हिडिओ बनवा, मी एक व्हिडिओ बनवतो, म्हणजे मी आधी मला जे शंका आहेत, मला जे आक्षेप आहेत ते तुमच्यावरती घेतो, त्याच्यानंतर तुम्ही एक व्हिडिओ बनवा आणि त्याच्यामध्ये तुमचं मत मांडा. पण मला कुठंतरी हे चुकीचं वाटलं त्याच्यानंतर, कारण मला एक दोघा जणांनी सांगितलं बी होतं की ह्या माणसाचा स्वभाव असा आहे, हा तुम्हाला कॉल करेल, मुलाखत देतो म्हणेल, चर्चा करू म्हणेल, तिथं बोलवल आणि तिथं आल्यानंतर हा फोनच उचलला नाही, असं मला सांगितलंही होतं बऱ्याच जणांनी. पण म्हणलं हे व्हिडिओ बॅक टू बॅक करणं हे चुकीचं आहे, म्हणून आमचे आपण यांची मुलाखतच घेऊन यांना थेट विचार, बाबा तुमचा नेमकं रुसवा काय आहे संप्रदायावरती, कारण एवढे प्रकरण या महाराष्ट्रात चाललेले आहेत, तुम्ही त्याच्यातलं कुठलंच बूट धरत नाहीत आणि नेमकं संप्रदायाच्या विषयी तुम्हाला कसं तण उपटायचं हेच मला कळत नाही. अहो इथल्यापेक्षा बाकीकडे तण जास्त आहे, काँग्रेस जास्त आहे, तिथलं उपटायचं बघा ना सर. मग मी यांना फोन केला, म्हणलं मुलाखतीसाठी, हो म्हणले तयार आहे मी, तुम्ही काही प्र-, बरं प्रश्न पाठवू का नाही, तुम्ही ऑन the spot या विचारा. बरं ठीक आहे. आदल्या दिवशी बोलणं झालं, यांना म्हणलं मी उद्या येतोय, ठीक आहे म्हणले. मी इथून निघालो आहे गाडी घेऊन, गाडी गेल्यानंतर, अं, निघाल्यानंतर त्यांना फोन केला, मी निघालो आहे म्हणलं. ते म्हणले अहो माझ्या याचं याचं लग्न आहे हे ना असं, बरं असू द्या असं का ना. मग नंतर काय म्हणले की जाऊ दे, तुम्हाला बीडला येणं होत नाही ना, तुम्ही, अं, जिथं माझं लग्न आहे, अं, लग्नाला जायचं आहे मला, त्या वाटेवरती तुम्ही मला भेटा, तुम्हाला झाडाखाली कुठल्या तरी बसून आपण वीस एक मिनिटाचा वेळ देऊ. ठीक आहे म्हणलं. आम्ही पासष्ट पंच्याहत्तर किलोमीटरचा प्रवास करून गाडी घेऊन गेलो. बरं, असंही नाही का की मी दोघं तिघं जण घेऊन गेलो, मी एकटा होतो माऊली बरं का. तिथं गेलो आणि तिथं गेल्यानंतर यांना फोन केला. पहिले तर चार फोन फोन यांनी उचललेच नाहीत आणि त्याच्यानंतर जेव्हा फोन उचलला तेव्हा म्हणले तुम्ही तिथं थोडा वेळ थांबा, मी तुम्हाला सांगतो कुठे यायचं काय यायचं वगैरे. आणि त्याच्यानंतर वीस मिनटं झाले, अर्धा तास झाला, पाऊण तास झाला, एक तास झाला, हे महाशय फोनच उचलला नाही यांनी. एकाही मेसेजचा रिप्लाय नाही ना फोनचा रिप्लाय नाही. मग माझ्या लक्षात आलं की ह्यांना मुलाखत द्यायची नाही, यांना खुलून बोलायचंच नाही, कारण मुलाखत दिली तर त्यांना फायदा काय आहे याचा, त्यांना पैसा कुठं मिळणार आहे याच्यातून, ती मुलाखत माझ्या चॅनलवर पडणार आहे ना. मग जेव्हा मी त्यांना मेसेज केला की मी आता निघतो आहे, हा मेसेज टाकल्यानंतर पंचवीस मिनिटांनी त्याला मान त्यांनी जे आहे ते मला फोन केला आणि तुम्ही गेले का म्हणून, कारण त्यांना माहिती आहे पंचवीस मिनिटात माणूस मोठ्या गाडीमध्ये पंधरा किलोमीटर तरी जातो आणि पुन्हा काय मुलाखतीसाठी तो वापस येत नाही. मग म्हणले नाही नाही मी बिझी होता अशा ठिकाणी म्हणून तुमचा फोन उचलला नाही. अहो एक टेक्स्ट मेसेज तरी करू शकतो माणूस, कॉल you back म्हणून, पण तुम्हाला मुलाखत करायचीच नव्हती. पहिली गोष्ट तुम्हाला खोलून बोलायचंच नाही आहे कोण्या विषयावरती, फक्त तुम्हाला चॅनलवर कॉन्टेंट कसा साधता येईल. मग ते काय एखाद्याला मानसिक त्रास का होईना, पण तुम्हाला तो कॉन्टेंट चॅनलवरती पाहिजे आणि तुम्हाला खोदून काढायचंच असतं. बरं, तुम्ही पत्रकारिता असल्यामुळे तुमचा विषय तुम्ही स्वतंत्र आहात. बरं, तुमच्या व्हिडिओविषयी काय बोलायचं होतं तुम्ही कॉल रेकॉर्डिंग टाकता, बरं त्याच्यातूनही एखाद्याने आक्षेप घेतला तर तुम्ही वाक्य काय वापरलं असतं, चॅनल या ह्याची पुष्टी करत नाही, बास विषयच संपला. पुष्टी करत नाही म्हणल्यावरती आणि प्रश्नार्थक चिन्ह दिल्यावरती विषयच संपला ना, काहीच बोलू शकत नाही तुम्हाला कोणी. आणि मग त्याच्यानंतर हे काय म्हणले मला, आपण लाईव्ह करू. आता कशासाठी लाईव्ह? आणि लाईव्हसाठी सुद्धा ह्यांना जेव्हा मेसेज केला तेव्हाही यांचा रिप्लाय आला नाही. It means एकच हेतू आहे यांचा, पब्लिसिटी, सी टी आर वाढावा, आर पी एम वाढावा आणि त्याच्यातून आपला पैसा मिळावा, हाच त्यांचा हेतू आहे. आणि याचे पुरावे मी आपल्याला दिलेले आहेत की कशाप्रकारे यांचे व्हिडिओज असतात आणि तुम्हाला सगळ्यांना ही गोष्ट माहिती आहे हो. त्याच्यामुळे sangram dhanve sir माऊली आपल्याला विनंती आहे की आपण पत्रकारिता करत असताना बिलकुल करा, आपल्याला स्वातंत्र्य आहे, मी आपल्याला सांगणारा कोणी नाही आहे. पण वारकरी संप्रदायाच्या विषयी जेव्हा आपण बोलता त्यावेळेस सगळा दृष्टिकोन आधी बघा. एखादं वाक्य आपण बोलतोय ना बोटावर की आपण आधी त्याचा तपास घ्या की बोटावर मोजणे इतकं गवत आहे का तण आहे ते, आणि मग तुम्ही अशी भाषा वापरा माऊली. थोडं वारकरी संप्रदायाच्या संगतीत राहा आणि मग व्हिडिओ बनवा, तुम्हाला कळेल की चांगलं एवढं आहे की वाईट त्याच्यापुढं काहीच नाही आहे. त्याच्यामुळे आपण जेव्हा पत्रकारिता करताना तेव्हा कुणाच्या भावना दुखतील अशी पत्रकारिता आपण कृपया करू नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे. आणि जर तुम्हाला या व्हिडिओच्या अंती काही बोलायचंच असेल तर पुन्हा मी तुम्हाला कॉल करून तुम्ही कॉल रेकॉर्डिंग टाकावी, हे असलं काही मला नको आहे, मला काय त्याची पब्लिसिटी करायची नाही, तुम्हाला कॉन्टेंट काय मला द्यायचा नाही आहे. त्याच्यामुळे असो, या व्हिडिओविषयी जर या व्हिडिओच्या नंतर जर कोणाचे मन दुखवले असतील तर I am so sorry, कारण हा व्हिडिओचा उद्देश कोणाचे मन दुखावे याच्यासाठी बिलकुल नव्हता. केवळ एक माझी निष्पक्ष बाजू मांडणे आणि माझी आत्मीयता तुमच्या आत्मीयतेपर्यंत, या ए हृदयचे टे हृदय ठाकले म्हणतात ना, तसंच आहे माझ्या हृदयात जी संप्रदायाविषयीची चांगली भावना आहे ती तुमच्यासुद्धा हृदयात निभावी आणि कोणीतरी एखादा काहीतरी बोलतोय पत्रकार त्याचंच तुम्ही खरं मानू नये याच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर वारकरी संप्रदायाविषयी आत्मीयता असेल तर हा व्हिडिओ शेअर नक्की करा आणि चांगल्या लोकांपर्यंत पोहोचवा. आणि संप्रदायाविषयी वाईट बोलणारे लोक आहेत त्यांना थोडं बोला, त्यांना थोडं समोरासमोर या म्हणावं, चर्चा करा म्हणावं. बाकी तुम्हाला काय वाटतंय, चांगला व्हिडिओ वाटला असेल तर कमेंट नक्की करा, नसेल वाटला चांगला सोडून जा. रामकृष्ण हरी.